मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री MALLIKARJUN HIGHSCHOOL व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा, श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी नगरातून हर घर तिरंगा, वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणा देत प्रभात फेरी काढण्यात आली. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे, मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ, सेवानिवृत्त शिक्षक शिवरुद्र मोकाशी, धरेप्पा हत्तुरे यांच्या हस्ते भारतमातेचं, महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते आकर्षक बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्राविका केसकर, ऐश्वर्या कुदळे, समीक्षा पाटील या विद्यार्थिनींनी भाषणं केली. प्राथमिकच्या बालचमूंनी आणि माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. या प्रसंगी शिवरुद्र मोकाशी, सिद्धप्पा वर्नाळ, प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे, बालक मंदिरच्या मुख्याध्यापिका संगीता हुमनाबादकर, काशीनाथ मळेवाडी, सुधाकर कामशेट्टी, बसवराज कोरे, अण्णाराया तुप्पद, सविता कुलकर्णी, प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, क्रीडा शिक्षक गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे, संतोष स्वामी, अनिता हौदे यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक अनिलकुमार गावडे यांनी, तर सूत्रसंचालन मारुती माने यांनी आणि आभार रमेश आगावणे यांनी मानले.